बरंच काही.
अक्कलकोटची वरदायिनी असलेल्या कुरनूर धरणात येणाऱ्या पाण्याचा प्रवाह लाभक्षेत्रातील जोरदार पावसाने वाढलाय. यामुळे रविवारी दुपारी 3 वाजल्यापासून सुमारे 1800 क्युसेक प्रतिसेकंद या वेगाने बोरी नदी पात्रात पाणी सोडण्यात आलंय. दरम्यान नदी काठावरील गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. 4-5 दिवस पाऊस थांबलेला होता, त्यामुळे धरणातून सुरू करण्यात आलेला विसर्ग कमी करण्यात आला होता. त्यातच पुन्हा शनिवारपासून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पावसाने हजेरी लावल्याने पुन्हा धरणात येणाऱ्या पाण्यात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे धरणाचे 3 दरवाजे उघडून सुमारे 1800 क्युसेक प्रतिसेकंद या वेगाने पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. धरणाच्या खाली बाजूस सांगवी, बनजोगळ, मिरजगी, सातन दुधनी, संगोगी, रुद्देवाडी व बबलाद हे बंधारे आहेत. अक्कलकोट, दुधनी व मेंदर्गी नगर परिषद अशा मिळून बोरी नदीकाठच्या 40हून अधिक गावांच्या शेतकरी व नागरिकांना मागील वर्षी आलेल्या पुराच्या वाईट अनुभवावरून अधिक सावधान राहण्याचा इशारा देण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील निर्भीड आणि ताज्या बातम्यांचा धावता आढावा घेण्यासाठी आणि विशेष बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mandesh Nagari 24 तास न्यूज या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.